सुतांनी जो ऋषींना बारा ज्योतिर्लिंगाची माहिती सांगितलेली आहे आणि त्या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचे आणि पूजनाचे जे फळ सांगितले होते त्या बारा ज्योतिर्लिंगाच्या उपलिंगाची माहिती सुतांनी ऋषींना सांगितलेली आहे. पृथ्वी आणि सागर यांच्या संगमावर सोमेश्वराचे उपलिंग आहे. त्या उपलिंगाचे नाव अंतकेश्वर आहे. मल्लिकार्जुन या ज्योतिर्लिंगापासून प्रकट झालेले उपलिंग रुद्रेश्वर नावाने प्रसिद्ध आहे. ते भृगु कक्षेत स्थिर असून उपासकांना सुख देणारे आहे. महाकाल ज्योतिर्लिंगातून उत्पन्न झालेले दुग्धेश किंवा दुधनाथ नामक उपलिंग नर्मदेच्या तीरावर आहे. ते समस्त पापाचे निवारण करते. ओंकारेश्वराचे उपलिंग कर्दमेश्वर बिंदू सरोवर आहे. ते उपासकांना मनोवांछित फल प्रदान करते. केदारेश्वरांचे उपलिंग भूतेश नावाने ओळखले जाते. ते यमुना नदीच्या तटावर असून त्याचे दर्शन केल्याने वा पूजन केल्याने महापापे दूर होतात. भीमाशंकराचे उपलिंग भीमेश्वर सह्य पर्वतावर आहे. ते उपासकांना मोठे सामर्थ्य देणारे असून भक्ती प्रदान करणारे आहे. नागेश्वर ज्योतिर्लिंगातून प्रकट झालेल्या उपलिंगाचे नावही भूतेश्वरच आहे. ते मलिका सरस्वतीच्या तीरावर असून त्या लिंगाच्या दर्शनाने पातके नष्ट होतात. रामेश्वरातून प्रादुर्भूत झालेले रामेश्वर ज्योतिर्लिंगातून निर्माण झालेले उपलिंग गुप्तेश्वर नावाने प्रख्यात असून त्याच्या दर्शनाने पापे नष्ट होतात. तर घुष्मेश्वरातून घृष्णेश्वर या ज्योतिर्लिंगापासून निर्माण झालेले उपलिंग म्हणजे व्याघ्रेश्वर. या दर्शनातूनही मनुष्याची पापे नष्ट होतात. म्हणून मनुष्याने या कलियुगामध्ये आपल्या जीवाचा उद्धार करून घेण्यासाठी भगवान शिवशंकर यांच्या बारा ज्योतिर्लिंगाचे स्मरण करावे सकाळ संध्याकाळ. कारण त्यांच्या ज्या इहलोकीच्या म्हणजे या पृथ्वी तलावरील पृथ्वी तलावरील ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होणारच आहेत, परंतु परलोकी गेल्यानंतर सुद्धा त्यांना परमगती प्राप्त होणार असून त्यांच्या ज्या काही इष्टकामना असतील त्या पण पूर्ण होणार आहेत. म्हणून सर्वांनी बारा ज्योतिर्लिंग सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकाल, आमलेश्वर, शंकर, परळी वैजनाथ, नागेश्वर, विश्वेश्वर, त्र्यंबकेश्वर, केदारेश्वर, घृष्णेश्वर ही बारा ज्योतिर्लिंगे आणि त्यांची जी उपलिंगे मी आता आपणास सांगितलेली आहेत यांचे स्मरण करून भगवान शिवशंकर यांची असीम कृपा आपल्यावर आपल्या जीवाच्या कल्याणासाठी करून घेऊन शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करावा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.